नमस्कार. आजचं चिंतन दशावतार. मी Raghunath Shende. वेगवेगळ्या गोष्टी वाचत असताना ग्रंथ म्हणा, मासिकं म्हणा, कीर्तन, प्रवचन यांच्यातनं पुराण, भारतीय संस्कृती कोश इत्यादी वाचत असताना आणि इतरांनी सांगत असताना ह्यातलं या विषयावरचं वेगवेगळ्या लोकांच्या वेगळ्या कथा ऐकताना किंवा टिपणं ऐकताना किंवा टीका माझ्या मनात वेगळे विचार आले. कोणी त्याचा उल्लेख असा केला की हे सगळे देव आहेत दशावतार म्हणजे. कोणी विचार केला की हे उत्क्रांती जी सध्याची डार्विनची आहे त्याच्याशी संलग्न आहे वगैरे. धार्मिक ग्रंथात याचा उल्लेख विष्णूचे 10 अवतार असा केला जातो. विशेषतः धर्मसंस्थापनेसाठी म्हणजे अधर्म बोकाळला असताना धर्माचे पुनरुज्जीवन करण्यासाठी विष्णू नावाचा देव पृथ्वीवर जन्म घेतो व कार्य संपल्यावर परत जातो अशी ही कल्पना. सद्यकाळात विष्णूचे अवतार याप्रमाणे समजले जातात. मत्स्य, कूर्म, वराह, नृसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बुद्ध आणि कल्की. यावर मी वेगळा विचार केला. पर्यावरण बदल, पृथ्वीचं हलणं आणि याचप्रमाणे आपल्या पूर्वीच्या संकल्पना, चक्रीय हिंदू तत्त्वज्ञान वगैरे. आता यातील उल्लेखनीय बाबी अशा: मत्स्य, कूर्म, वराह हे मानवेतर प्राणी व नृसिंह हा अर्धमानव अर्धपशु. हे अवतार विविध कालखंडात व कालानुसार म्हणजे सत्य, त्रेता, द्वापर आणि कली या युगांच्या अनुक्रमे येणारे. मत्स्य अवतारात मत्स्याने मानवाला प्रलयातून वाचवले. कुर्माने समुद्रमंथनवेळी मंदार पर्वत उचलून धरला. वराहाने पाण्यात बुडणाऱ्या पृथ्वीला उचलून वर आणले. या कथा आपण वाचल्या असतील, ऐकल्या असतील, आजी आजोबा आजींपासून ऐकल्या असतील, वाचल्या असतील.
या काळी धर्म संस्थापन करण्याचा प्रश्न नव्हता. पुढील अवतार मानवाशी निगडीत आहेत. धर्मसंस्थापनेचा उल्लेख फक्त कृष्ण अवतारात गीता सांगताना आला आहे व ही गीता कृष्णाने युद्धभूमीवर सांगितली असा समज असला तरी ती व्यासांनी रचून प्रक्षिप्त केली आहे असे संशोधन सांगते. इसवी सन 1100 पूर्वीच्या ग्रंथात बुद्धाला विष्णूचा अवतार मानले गेले नाही. कुमारील भट्टाचा तर विरोध होता. आता आणखी एक गमतीशीर गोष्ट. पूर्वीच्या काळातील ग्रंथात विष्णूचे 10 ऐवजी 12 अथवा 24 अवतार समजले जात. त्यांची नावेही वरील या 10पेक्षा भिन्न आहेत. या सर्वातून असा अर्थ काढता येईल, एक म्हणजे मत्स्य, कूर्म, वराह, नृसिंह, वामन याकडे प्राणीजगत यातील उत्क्रांती व विकास या दृष्टीने बघता आपल्या असं लक्षात येईल, पृथ्वीवरील पर्यावरणीय बदल व उत्क्रांती आणि प्रगती यांची सांगड घालता येईल काय? दुसरं म्हणजे उत्पत्ती, स्थिती, लय हे चक्र कायम फिरत राहते, हाही एक सिद्धांत आहे. ह्या सगळ्या गोष्टींवरनं गोळाबेरीज केली तर असं प्रमेय मांडता येईल काय? पृथ्वीच्या उत्पत्तीपासून पुढे कालखंड मानले गेले, जसे प्राग ऐतिहासिक, अश्म, ताम्र, लोह वगैरे. त्या त्या कालखंडातील एक प्रभावी व्यष्टी, व्यक्ती नव्हे व्यष्टीचे नाव त्यास दिले गेले किंवा मानले गेले. आपण म्हणू सध्याच्या भाषेप्रमाणे उत्तम 10 किंवा टॉप 10. आणि ऐतिहासिक प्राण्यास किंवा मानवास देवाच्या अवताराचे स्थान दिले गेले. हे कोणी केले? यानंतरच्या मानवानेच. अर्थातच या सर्वांचा संदर्भ क्षेत्र केंद्रस्थानी कोणतं? तर जम्बूद्वीप, भरतखंड आणि आसपासचा परिसर म्हणजे हिंदुस्थान, हाच प्रभाव क्षेत्र. या कथा आपल्याला पूर्णपणे इतर जगतात म्हणजे युरोप, अमेरिका किंवा या ठिकाणी आढळत नाहीत, वेगवेगळ्या पद्धतीने आढळतात. मत्स्य अवतारात मानव प्रलयाचा उल्लेख असल्यामुळे जगाचा लय प्रलयामुळे झाला.
आता हा कदाचित जागतिक प्रभाव असेल, कारण यात मनुचाही उल्लेख आहे आणि नोहचाही उल्लेख आहे. पृथ्वीचे तापमान वाढल्यामुळे, ध्रुव प्रदेशातील हिमपर्वत वितळल्यामुळे समुद्राची पातळी वाढून भूतलावरील मानव, वनस्पती व प्राणीजात नष्ट झाली. काही उंच ठिकाणी हे काही प्रमाणात वाचले, नंतर टिकले व वाढले. म्हणजे असंही काही गरज नाही आहे की कुठल्या तरी माशाने या होडीला, मनूच्या किंवा नोहच्या होडीला नेले, बांधून नेले आणि उंच ठिकाणी ठेवले. पण ही नंतर आलेली कथा म्हणता येईल, कारण मानव किंवा इतर प्राणी हे उंच ठिकाणी स्वतःहून जाऊन वाचू शकतात, वाचले असतील, कमी वाचले, पण जे टिकले ते नंतर वाढले. अर्थात या काळातील प्राबल्य कोणाचं, तर समुद्रातील जीवांचं. बाकीचे जीव जवळपास नसल्यागत, म्हणजे त्यांचं प्राबल्य कमी, ते नाहीत असं नव्हे. त्याचं प्रतीक कोणतं? मत्स्य. हिरो म्हणा किंवा प्राबल्य म्हणा, प्रभावी म्हणा. कूर्म. जसजसे वातावरण बदलत गेले आणि पाणी ओसरू लागले तसतसे प्राणी जगत वाढू लागले. यातील उभयचर प्राण्यास जगणे सुलभ, अर्थात प्राबल्य कासवासारखे प्राणी आणि त्याचं प्रतीक कासव म्हणजे कूर्म. वराह. भूतलाचे समुद्राशी प्रमाण अगोदर अतिशय व्यस्त होते, ते पर्यावरण बदलाने वाढले. तो कालखंड. हिम गोठून समुद्राची पातळी खाली गेली. याचे अलंकारिक वर्णन म्हणजे वराहाने पृथ्वीस म्हणजे जमिनीस उचलून धरले. बघा, विचार करा, असं शक्य आहे किंवा नाही. पाण्यातून बाहेर काढले. भूतलाचे प्रमाण सद्यस्थितीपेक्षाही जास्त होते. या कालखंडातील प्रतीक म्हणजे आता भूतलावर वावरणारे जंगली प्राणी म्हणजे वराह. नृसिंह. पुढच्या कालखंडात जंगली हिंस्त्र श्वापदांचे प्राबल्य अधिक. जशी प्राण्यांची संख्या वाढली, जंगलातील प्राण्यांची संख्या वाढली, तिथे प्राबल्य अर्थातच सिंह, वाघ यांचे. मानव एकतर उत्क्रांती अवस्थेत प्राथमिक टप्प्यात निसर्गावर मात करत पुढे जाणारा, टोळ्यांनी राहणारा, आपले अस्तित्व टिकून धरण्याचा प्रयत्न करणारा, निसर्गातील विविध गोष्टींचा म्हणजे अश्म, ताम्र, लोह इत्यादींचा वापर करण्याचे कौशल्य जोपासणारा.
मानवाची प्रगती, स्थैर्य, लोकसंख्या वाढ, शेतीचा शोध, अधिक जमिनीची व्याप्ती, जंगलतोड यामुळे जंगलातील प्राण्यांशी संघर्ष तसेच मानवी टोळ्यांशी अटळच. पण यातून प्राबल्य कोणाचे होते त्यावेळेला? संघर्षाचे, बलाचे प्रतीक आणि प्रबळ व्यष्टी म्हणजे अर्धमानव अर्धपशु, थोडे मानवांची तशीच थोडी हिंस्र प्राण्यांची. नृसिंह. वामन. मानवी टोळ्यातील संघर्ष अधिक प्रखर, अधिक तीव्र, अधिक जमिनीवर ताबा असण्याची आकांक्षा. यातून युद्ध, युक्ती प्रयुक्तीचा वापर, दगा, घात, बळीराजाकडून म्हणजे जे अगोदर शेती करत असतील, अगोदर जी वस्ती असेल, अगोदर जो लोकसमूह असेल त्यांच्याकडून भूमी हस्तगत करणे. उदाहरणार्थ तिबेट, उत्तर भारत, पश्चिम भारत, इथून नंतर त्या लोकसमूहातील लोकांना अटक आणि त्यांची हकालपट्टी कुठे? दक्षिणेकडे, पाताळात. दक्षिण दिशेकडे आपण म्हणतो पाताळ, म्हणजे केरळ, तामिळनाडूकडे वा त्या पलीकडे. आता केरळमध्ये बळीराजाला म्हणजे आपण ज्याला बळी जो पडलेला आहे बळीराजा, वामनाचा बळी, त्याला तिथे उलट जास्ती मानलं जातं, पूजा केली जाते. आपणही करतो, नंतर घेतो. आपण म्हणजे उत्तरेकडील लोक, आपण म्हणजे सगळेजणच, उत्तरेकडचे दक्षिणेकडचे. मी आता कसं बघा की अमेरिकेतली गोष्ट एक आहे. छोट्याशा स्पॅनिश तुकडीने दक्षिण अमेरिकेतील समृद्ध संस्कृतीचा राजा याची त्याच्या दरबारात हत्या केली आणि प्रदेश बळकावला. आता दरवेळेला युद्ध करायला पाहिजे असे नाही, तर ह्या प्रयुक्तीने वामनाने ही बळी घेतला आणि जमीन बळकावली किंवा प्रदेश बळकावला किंवा मदत केली. अर्थात प्रभावी व्यक्ती वामन. परशुराम म्हणजे ही वामन म्हणजे ही एकच व्यक्ती असेल असे नव्हे, तर वामन ही वृत्ती आणि वामन ही एखादी टोळी एकत्रित म्हणून, आणि म्हणून त्याचा मानवाचा प्रभाव म्हणून वामन. परशुराम. आता मानवी टोळ्यांना स्थिरता, आली, शेतीतून उत्पन्न आलं, समाज स्थापना सुरुवात केली, कार्य उत्तरदायित्व याची वाटणी केली, तसे नियम आणि आचरण याची नीती स्थापन केली, धर्माची आखणी, यातून वर्णव्यवस्था मार्गी लागली. वर्णव्यवस्थेचा बहुतेक उगम इथूनच आणि जे जास्ती स्थिर झाली. शासकांच्या उद्दमपणाविरुद्ध एका ब्राह्मणाचा म्हणजे परशुरामाचा संघर्ष, शस्त्र हाती घेऊन उठाव. आता एका ब्राह्मणाचा म्हणजे एकच ब्राह्मण असं नव्हे, तर परशुराम हे केवळ एक प्रतीक, त्यांचा पुढारी म्हणा. तर ह्या क्षत्रियांनी त्यांचं काम न केल्यामुळे किंवा अन्याय केल्यामुळे त्यांनी शस्त्र हाती घेऊन उठाव केला आणि त्यांचं पारिपत्य केलं. म्हणून परशुराम ही व्यक्ती प्रभावी व्यक्ती त्या काळातील. राम वर्णव्यवस्था, धर्म, नीतिनियम बदल स्थापित झाले, स्थिर झाले. यातून संस्कृती निर्माण झाली, चातुर्वर्ण्य चतुराश्रम व्यवस्था व्यवस्थित झाली, व्यक्ती, कुटुंब, समाज यांचे नाते, संबंध, कर्तव्य याची आखणी झाली, व्यवहार झाला, त्याप्रमाणे व्यवहार सुरू झाला. याचबरोबर अनेक राजे म्हणजे शासक व त्यांचे प्रभाव क्षेत्र व्यापक करण्याचे प्रयत्न सुरू झाले. ते आता काही नातेसंबंध वाढवून आणि काही युद्धाने इतर राज्याविरुद्ध घुसखोरी करून, युद्ध स्वतःची मूल्ये टिकवण्यासाठी, दुसऱ्यावर लादण्यासाठी, सत्ता संघर्ष कशासाठी, पण त्यासाठी शह, काटशह, तह, समझोता, कुठल्याही गोष्टीचा वापर, मूल्य टिकवण्याची धडपड जी स्थापित केलेली आहे. आणि रामाचं चरित्र बघितलं, त्यावेळच्या लोकांच्या व्यवहार बघितले, वागणूक बघितली, तर हे आपल्या लक्षात येईल. आणि त्याचा उद्गाता किंवा ते अनुचरणारा प्रभावी व्यक्ती कोणती? दाशरथी राम. कृष्ण याचाच पुढचा परिपोष महाभारतीय काळात पाहायला मिळतो. सत्ताकांक्षा वाढलेली, आणखीन सत्ता संघर्ष, इतर राज्य राजांशी संधी व मदत, प्रसंगी तह, प्रसंगी संग्राम, तर कधी युद्ध. कुटुंबात व व्यक्तिव्यक्तीतसुद्धा हे सर्व प्रतीत होते. जे महाभारतात कुटुंबात साठीच, व्यक्तिव्यक्तीसाठी हे युद्ध झालं. या संघर्षात मूल्यांची, संस्कृती, धर्म यांची उजळणी झाली व एक प्रकारे परीक्षाच झाली. कारण प्रत्यक्ष धर्म म्हणजे नीतिनियम पाळताना त्याबरोबर व्यवहारात प्रत्यक्ष काय करायला पाहिजे किंवा धर्म न धर्माप्रमाणे न अनुसरण करणारे त्यांचा काय फायदा झाला किंवा खरोखर तोटा झाला का, या विचारातून पुढचा हा आदर्श आणि व्यवहार यांची इच्छा आकांक्षाची सांगड घालताना धर्माप्रमाणे वागताना मिळणारे अपयश धर्मराजाचे बघा किंवा पांडवांचे, इतरांचे वागणे म्हणजे कौरवांचे आणि त्यांचे यश याच्याशी तुलना करताना गोंधळ होणारच. कर्तव्य व नाती यामुळे अंतर्विरोध निर्माण होतो. कर्माचे परिणाम म्हणजे फळ व त्यामुळे होणाऱ्या परिस्थितीतील कोंडमारा, किंग कर्तव्य मूढ अवस्था या सर्वातून मार्ग काढून दाखवणारा, निर्णयक्षमता असलेला, जय मिळवण्यात आणि मिळवून देण्यात यशस्वी ठरलेले व्यक्तिमत्व अर्थातच कोणीही म्हणेल जो अजूनही प्रभावी आहे, कृष्ण. बुद्ध. आता महाभारत युद्धामध्ये बुद्धाच्या अगोदर वेगळाच अवतार समजला जात असे या ठिकाणी, पण बुद्धाचा आगमन झाल्यानंतर नंतरच्या काळामध्ये हा अवताराचं नाव बदललं आणि या बुद्धाला स्थान दिलं. पण काळाप्रमाणे कसं जातं बघा. महाभारत युद्धामध्ये अनेक लोक मृत्युमुखी पडले, क्षात्रतेज नाहीसे झाले, परचक्र आले, परकीय टोळ्यांचे फावले, त्यांचा भरतखंडात प्रवेश आणि जय, तर एतद्देशीय राजांचा पराभव, दुर्बलता, लुटालूट, परकीयांनी लादलेले युद्ध, त्याविरुद्ध अस्तित्व टिकवण्यासाठी युद्धच, आपले साम्राज्य वाढवण्यासाठी युद्धच, हिंसाच हिंसा. या अतिहिंसेचा व्यवहाराचा उपयोग येऊन त्यातून संन्यस्त जीवनाचा वेध व बोध गौतम सिद्धार्थला बोध झाला. त्याने केलेला उपदेश व अनुकरण लोकांना आवडू लागला. त्याचे तत्त्वज्ञान त्याच्या शिष्यांनी हिंदू साम्राज्यात पसरवले. पण हिंसा चालूच होती राजांची, राज्यांची. सम्राट अशोकाने अशाच एका युद्धामध्ये लाखो लोक वीर मृत होताना बघितले, मृत्यू पावताना बघितले आणि त्याला शोक झाला. आणि त्यावेळेला त्याने ती हिंसा टाळण्यासाठी किंवा उपरिती होऊन <clears throat> ही बुद्ध धर्माचा किंवा त्या तत्त्वज्ञानाचा अंगीकार केला. आणि एवढंच नव्हे तर सबंध हिंदुस्थानात आणि हिंदुस्थानाबाहेरही ते तत्त्वज्ञान पसरवले. त्याच्या शिष्याने किंवा त्याच्या प्रजेनेही बुद्ध धर्माचा वापर करून अंगीकार केला. या कालखंडातील प्रभावी व्यक्ती अर्थातच सिद्धार्थ बुद्ध. कल्की. द्वापर युगातील कृष्णनीतीचा प्रभाव, संस्कृती मूल्यांचे वेगळे अर्थ, यश अपयश यांची व्याख्या, परकीय आक्रमक व त्यांच्या संस्कृतीची सरमिसळ, त्यातून आदानप्रदान, बुद्धाचा यतिमार्गाचा अवलंब, यामुळे समग्र राष्ट्रहितापेक्षा संकुचित दृष्टिकोन, समाज कुटुंब ते व्यक्तिपरत्वे व व्यक्तिगत उन्नतीपरत्वे व्यवहार ठेवण्याचे, त्यासाठी कोणतेही मार्ग अवलंबण्याचे प्रमाण वाढतच गेले. म्हणजेच काय की पूर्वीचे सगळे नीतिमूल्य बदलले, व्यवहार जास्ती वाढत गेला. पूर्वीचे गुण अवगुणात तर पूर्वीचे अवगुण गुणात परावर्तित झाले. शिकवणच बदलली, धर्माची मोडतोड, सरमिसळ, अंतर्विरोध, विकास यांचे मापदंड बदलले, व्यवहार बदलला, जगात वागावे कसे याची शिकवण बदलली. पूर्वीच्या व्याख्येप्रमाणे अधर्म वाढला, म्हणजे धर्म बदलला, धर्माप्रमाणे चालीरीती बदलल्या, म्हणजे नीतिनियम बदलले. पुस्तकी नियम कोणतेही असोत पूर्वीचे, प्रत्यक्ष व्यवहारातला धर्म वेगळा. यासाठी पूर्ववत धर्म स्थापन करण्यासाठी एखादी प्रभावी व्यक्ती जन्म घेईल, पूर्वकल्पनेप्रमाणे विष्णू अवतार घेईल व जगाची म्हणजे भरतखंडाची घडी व्यवस्थित लावेल, यासाठी कल्कीचा अवतार मानला गेला. काही प्रमाणात काही ठिकाणी असाही विचार केलेला आहे की पूर्वीचे काही राजे झाले त्यांनाही कल्की संबोधलं गेलं. पूर्वेतिहासानुसार आणि अपेक्षेनुसार अवतारच तारून नेईल, कल्की अवतार तारून नेईल असा समज. काही पुराणात असेही उल्लेख आहेत, गंमत आहे बघा, कल्की उडत्या घोड्यावरून येईल. आता बघा, सध्याच्या शतकात विमानांचा प्रभाव बघता त्यांना उडते घोडे म्हणायचे झाल्यास कल्की अवतरला आहे असे म्हणावे लागेल, किंवा त्याचे वाहन तरी अवतरले आहे असं म्हणायला काही हरकत नाही. पर्यावरणीय बदल व हिशेबानुसार परत एकदा हिम वितळून जी प्रक्रिया चालूच आहे, त्याची कारणं वेगवेगळी असतील, पृथ्वीचं बदलणं असेल, किंवा मानवाने जे उत्पात घडवलेले आहेत त्यामुळे पर्यावरणीय बदल घडत असतील, हिम वितळत असेल, समुद्राची पातळी उंचावेल, प्रलय सदृश्य परिस्थिती निर्माण होईल व ते परत तेच चक्र निसर्गानियमानुसार चालेल काय? आणि हिंदू तत्त्वज्ञानाप्रमाणे प्रत्येकाला उत्पत्ती, स्थिती, लय हा जगाचा सनातन चक्रीय नियमच आहे. त्याप्रमाणे कल्कीनंतर कदाचित परत पहिले पाढे 55 परत सत्ययुग अवतरू शकेल. बघा कसा वाटतोय तुम्हाला हा विचार. विचार करा, पटतोय का? वेगळा विचार सुचतोय का? वाटल्यास कळवा. काही वेगळा विचार असेल तर सुचवा. धन्यवाद.